नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की म्हातारपण नक्की काय असतं. लहानपण, तरुणपण आणि शेवटी उतारवय म्हणजे म्हातारपण हे प्रत्येकाच्या आयुष्यात घडलेला क्रम आहे. याच म्हातारपणात माणसाला खूप जास्त स्ट्रॉंग होण्याची गरज असते. म्हातारपण एक सत्यस्थिती आहे आणि त्याला आनंदाने सामोरे जाण्यासाठी उतारवयात नेमकं कसे वागावे हेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला दोष देणे सोडा आणि स्वतःच्या चुकांमधून शिकण्याचा प्रयत्न करा. छोट्या छोट्या गोष्टीवरून उगेच डोक्याला त्रास करून घेऊ नका. तुम्ही आयुष्यात पुष्कळ उन्हाळे पावसाळे बघितले आहेत. तुमच्या मनात काही सुखी आठवणी आहेत तर काही दुःखी, मनाला यातना देणाऱ्या आठवणी पण आहेत. पण लक्षात ठेवा, तुमचा आज सर्वात महत्त्वाचा आहे. तुमचे वय काही असू दे, प्रेम करायला शिका. तुमचा जोडीदार, तुमचे कुटुंब, तुमचे शेजारी, तुमचे आयुष्य यावर प्रेम करायला लागा. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जोपर्यंत माणसाची बुद्धी साबूत असते व मनात प्रेमाचा ओलावा असतो तोपर्यंत माणूस वृद्ध होत नसतो. आमच्या वेळी असे होते, तसे होते असे शब्द प्रयोग करू नका, कारण तुमची वेळ आत्ताची आहे, कालची नव्हे. यामुळे काल काय झालं असं नेहमी तोंडात येऊ देऊ नका. आत्ताचे आयुष्य आनंदात कसे घालवायचे याचा नेहमी विचार करा. तुम्ही तुमच्या मुलाबाळाच्या व नातवंडाच्या आर्थिक परिस्थितीची काळजी अजिबात करू नका. तुमचे पैसे स्वतःसाठी खर्च करायला मुळीच कमीपणा मानू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले आरोग्य कसे चांगले राहील याची देखील काळजी घेत चला. तुमच्या जोडीदाराची काळजी घेत राहा, त्याच्यासाठी भेटवस्तू आणत जा, कारण एक ना एक दिवस तुमच्यातील एक जण आधी जाणार आहे याची जाणीव ठेवा. हाती असणारा पैसा दोघांनी मिळून एन्जॉय करा, कारण एकट्याने पैसे एन्जॉय करणे कठीण असतं. स्वतःची तुलना कोणासोबतही करू नका आणि कोणाकडूनही कोणतीही अपेक्षा ठेवू नका, अगदी स्वतःच्या मुलाकडून देखील ठेवू नका. तुमच्या मुलाच्या आयुष्यात जास्त ढवळाढवळ करू नका. त्यांना त्यांचं आयुष्य त्यांच्या पद्धतीने जगू द्या आणि तुम्ही तुमचं आयुष्य तुमच्या पद्धतीने जगायला सुरुवात करा.
लोकांचं ऐका, पण स्वातंत्र्य विचाराच्या आधारे निर्णय घेत राहा. आपल्याकडे जे काही आहे त्याचा आनंद घ्या. आरोग्याची काळजी घ्या. शक्य असेल तोपर्यंत आयुष्याची मजा घ्या. समाजातील कुठलेही ओझे डोक्यावर घेऊ नका. आता जीवनमार्गातील शेवटच्या काळात तुम्हाला त्रास देणारे, तुम्हाला फसवणारे अनेक लोक भेटतील. त्यामुळे बहुतेक जणाला माहीत असेल की तुम्ही बऱ्यापैकी संपत्ती जमा केली आहे आणि तुम्ही जमवलेले हे पैसे तुमच्याकडून हिसकावून घ्यायला काय करावे यासाठी विचार असे लोक करत असतील. तुम्हाला खोटे फोन करतील, टेक्स्ट मेसेज पाठवतील, लवकर श्रीमंत व्हा यासारख्या योजना तुमच्यासमोर ठेवतील, तुम्हाला भुलवण्याचा प्रयत्न करतील. म्हणून अशा लोकांपासून नेहमी सावध राहा आणि नेहमी आनंदी राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हे विचार कसे वाटले हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.